बदलापूरकरांनो, ऑफर म्हटलं तर सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, म्हणून बघत रहा आपले बदलापूर. 19वा वर्धापन दिन असल्यानिमित्ताने आरके बाजारमध्ये भरपूर अशा फंटॅस्टिक ऑफर सुरू आहे. अर्थातच आरके बाजार आपल्याला भरपूर वर्षापासून छान अशी सेवा देत आहे. आज 19वा वर्धापन दिन आहे आपल्या आरके बाजारचा, त्याचमुळे बदलापूर वेस्टला, बदलापूर पश्चिम परिसर स्टेशनच्या अगदी जवळ असलेल्या ह्या आरके बाजारमध्ये सुरू आहेत फंटॅस्टिक अशा ऑफर. ऑफर काय आहे तेही आता आपण बघणार आहोत. तर 19वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने ड्रायफ्रुट्स त्याचबरोबर भरपूर अशा वस्तूंवरती तुम्हाला 19% ऑफ मिळणार आहे. तर आता आपण मध्ये जाऊया आणि ऑफर काय आहे तेही बघूया. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. 1 लाख दर्शक संख्या असलेली एकमेव अशी वाहिनी जी तुमच्यासाठी काम करते. ऑफर्स आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचल्याच पाहिजे. आरके बाजारमध्ये आपण आलेलो आहोत. भरपूर अशा शाखा आहेत आरके बाजारच्या पूर्ण मुंबईमध्ये. डोंबिवली झालं, ठाणे झालं, कल्याण झालं, बदलापूर झालं. आता बदलापूरमध्ये 4 शाखा आहेत, बरोबर सर? वैभव सर आपल्यासोबत आहेत, सॉरी योगेश सर आपल्यासोबत आहेत.
योगेश.
तर किती शाखा आहेत आपल्या बदलापूरमध्ये?
आपला बदलापूरमध्ये टोटल 4 ब्रँच आहेत.
4 ब्रांच आहेत,
बेलवली आहे, इथे स्टेशन रोडला आहे, कात्रप घोरपडे चौकमध्ये आहे आणि शिरगावमध्ये आपली एक नवीन ब्रँच आत्ताच चालू झालेली आहे.
बरोबर.
तर ह्या सर्व ऑफर आपल्या तिकडे पण अवेलेबल आहे. आपल्या
सगळ्या ठिकाणी ऑफर्स असणार आहेत या,
टोटल आपले 24 स्टोर आहे आरके बाजारचे, कल्याण, डोंबिवली, दिवा आणि बदलापूर या सर्व ठिकाणी हा सेम ऑफर असणार आहे आपला.
बरोबर.
आपला आज वर्धमान दिन आहे 19वा, तर ह्या सर्व आपण खूप चांगल्या चांगल्या ऑफर दिलेल्या आहेत.
बघूया आता आपण ऑफर बघायला सुरुवात करूया. नवीन तांदूळ महोत्सव पासून तर तांदूळावरती सुद्धा इथे एक, बरोबर, जुना तांदूळवरती पण ऑफ आहे मस्तपैकी, 19% ऑफ ठेवलेला आहे. सगळ्यात महत्वाचा ऑफ म्हणजे ड्रायफ्रुट्सवर आहे ना सर? सगळ्यात पहिले ते कव्हर करूया आपण. ड्रायफ्रूट म्हटलं ना तर अक्षरशः नाके नऊ येतात, कारण खूप महाग असतात. पण आरके बाजार तुमच्यासाठी 19व्या वर्धापन दिनानिमित्ताने अगदी स्वस्तात मस्त बजेट घेऊन आले. ओके, तर हे बघा ड्रायफ्रुट्सवरती आपल्याला 19% ऑफ मिळणार आहे. तिथे सगळ्या वस्तूंवरती, पास्तावर सुद्धा ऑफ दिसतोय आपल्याला, सगळ्याच वस्तूंवर ऑफ आहे, खजूरवर सुद्धा ऑफ आहे इथे. तर सर एवढा ऑफ कसा, म्हणजे कसं काय ठेवण्यात आलाय, काय कसं असणार आहे?
हे आमचं ॲक्च्युली कस्टमरबद्दल कृतज्ञता आम्ही एक प्रकट करतोय, त्यासाठी आम्ही ही ऑफर दिलेली आहे. म्हणजे हा आमचा 19वा वर्धापन दिन आहे आम्ही सांगतोय. आमच्या आरके बाजारला आता 19 वर्ष झाले आहेत आणि हे सर्व काही कस्टमरच्या सपोर्टमुळे आहे, म्हणून हे आम्ही एक कृतज्ञता म्हणून कस्टमरसाठी ह्या सर्व ऑफर दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या प्रोडक्टवर कधी कुठेही अशा ऑफर नसतात तशा आम्ही कस्टमरला आमच्या कृतज्ञता म्हणून देत आहोत.
बरोबर,
त्यामुळे आम्ही ड्रायफ्रूट, त्याच्यानंतर ग्रोसरी, डाळीचे पॅकेट्स वगैरे आहेत, त्याचबरोबर मसाल्यांवरती पण 19% आम्ही ऑफ लावला आहे.
साधारण बरोबर. तर 23 फेब्रुवारीपर्यंत हे ऑफ असणार आहेत ना?
हो, आणि आमच्या सर्व ब्रँचला मिळणार आहे या ऑफर.
23 फेब्रुवारीपर्यंत आहेत. हा, सगळ्याच ऑफ,
टोटल 24 ब्रँच आहेत आमच्या, तिथे सर्वीकडे या ऑफर तुम्हाला मिळणार आहे.
सगळ्याच ब्रांचला यांच्या हे ऑफर आहेत चालू. 19% ऑफ आहे 23 फेब्रुवारीपर्यंत. आजपासून ऑफर सुरू झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 फेब्रुवारी, त्यात 19वा वर्धापन दिन आणि त्यात 19% ऑफ. अजून काय पाहिजे? मग आरके बाजारमध्ये या. हे बघा, जर आपण बघितलं तर इथे सुद्धा 19% ऑफ आहे आपल्याला. खारीकवर सुद्धा 19% ऑफ आहे. खजूर, ओले खजूर असतील, सुके खजूर असतील, सगळ्यांवर ऑफ आहे. जर आपण पास्ता बघितला त्याच्यावर पण आपल्याला ऑफ दिसतो आहे. छान असा ऑफ मिळतोय आपल्याला. अक्रोडवर सुद्धा ऑफ आहे. आणि हे जे ड्रायफ्रुट्स वगैरे असतात त्यांच्यावरती एवढा ऑफ मिळणं खरंच शक्य नसतं, परंतु आरके बाजार तुमच्यासाठी छान असे ऑफर घेऊन आले आहेत, तर मग त्याचा तुम्ही फायदा घ्या. बिस्किट वगैरे बघूया आपण आता इथे. हा, इथे सुद्धा पुन्हा एकदा ड्रायफ्रुट्स वरती आपल्याला छान असा ऑफ दिसतो आहे. जर तुम्हाला कोणाच्या घरी जायचं असेल, आता समर सीझन येत आहे, एखाद्याच्या घरी जायचं असेल तर यंदाच्या वर्षी काहीतरी ड्रायफ्रुट्स वगैरे घेऊन जाऊ शकतात भेट म्हणून. इथे आपण बघूया तर इथे सुद्धा बिस्किटांवरती आपल्याला हा 70 रुपयाला मिळणार आहे ना फक्त.
पार्लेजी सर्वात कमी रेट आहे. आपण नॉर्मली त्याच्यावर 10% असतो, पण पहिल्यांदा आपण 70 रुपयाला दिला आहे.
तर 70 रुपयाला इथे पार्लेजी आपल्याला मिळतो आहे. जर आपण बघितलं तर छान असा ऑफ आपल्याला मिळतोय. पार्लेजीचा पुडा बघा, अर्थातच सगळ्यांचं फेवरेट आहे पार्लेजी म्हटलं तर. 70 रुपयाला छान. तर आता आपण पुढे जाऊया, खूप सारे असे ऑफर्स आहेत. तर सर आज कोणत्या कोणत्या वस्तूंवरती ऑफर ठेवण्यात आले आहेत?
आपण ग्राहकांच्या हिशोबाने विचार करून तशा ऑफर ठेवल्या आहेत. म्हणजे ज्या रेग्युलर आपल्याला त्यांना फायदेशीर ठरेल अशा, जसे की तांदूळ झाले, जुने तांदूळ झाले, डाळ आपल्याकडे 99 रुपयामध्ये आहे.
बरोबर, तांदूळ, हा
तूर डाळ सध्या तूर डाळीचा भाव 149 सर्वीकडेच आहे, पण आपण 99 ठेवले आहे.
बरोबर,
त्या सोबत आपण शेंगदाणा, लूज शेंगदाणा पण 109 रुपयाने ठेवला आहे. आपल्याकडे जाड पोहा आहे 47 रुपीज किलो. हे रेट तुम्हाला कुठेच नाही मिळणार.
अगदी बरोबर.
त्याचबरोबर आपण इथे गव्हावर, बाजरी, ज्वारी, ऑल सर्व प्रोडक्ट जे ॲक्च्युअलमध्ये कस्टमरची नीड असते, आपण त्यांचा तो विचार करून त्या प्रोडक्टवर आपण ऑफर ठेवले आहे.
हे दैनंदिन जीवनात लागणारा जो किराणा असतो तुमचा, तो तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त मिळणार आहे आता इथे.
आपण इथे ब्रँडेड आट्यावर सुद्धा ऑफर ठेवली आहे. आशीर्वाद आटा आहे 10 किलोचा, तो 469ला मिळणार आहे.
हे बघा, 469 ला मोठा आशीर्वाद आटा मिळणार आहे आपल्याला. तर छान अशी ऑफर बॅचलर साठी तर खूप सुवर्ण संधी आहे, बॅचलर असाल तर
हो, आपण आपला आरके बाजारचा आटा सुद्धा आहे, त्याच्यावर आपण 1 किलो मधुर शुगर फ्री दिली आहे.
आरके बाजारचा आटा. क्या बात आहे, मस्त.
तर खूप ऑफर आहेत आज, आपण होईल तेवढे ऑफर इथे कव्हर करूया. कडधान्यावरती सुद्धा 19% ऑफ दिसते, सर्वच कडधान्यावर ऑफ ठेवलेला आहे.
कडधान्य, डाळी सर्व प्रोडक्टवर आपण 19% ऑफ दिले आहे.
छान. तर आज 19वा वर्धापन दिन, जसं की मी आताच सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी, हा दिवस कुठेतरी एक छान दिवस आहे. कृतज्ञता म्हणून अगदी कट टू कट मार्जिन मध्ये इथे वर्क करण्यात येत आहे असं बोलायला हरकत नाही. इथे बघूया आपण 19% ऑफ मसाल्यांवर सुद्धा आहे.
मी जसं सांगितलं की आपण कस्टमरच्या कृतज्ञता म्हणून त्यांना आमच्याकडून ही सप्रेम भेट आहे की आम्ही अशा प्रोडक्टवर ऑफर लावले की जे कोणीच या ऑफर देऊ शकत नाही.
बरोबर.
मसाले जे आपल्याला दैनंदिन जीवनात यूज होतात, जिरा झाला, धना झाला, बडीशॉप, राई वगैरे ऑल सर्व प्रोडक्टवर आपण 19% डिस्काउंट दिला आहे. त्याचसोबत आपण इथे ब्रँडेड प्रोडक्टला पण दिलेला आहे. सोसायटीमध्ये पहिल्यांदा एवढी मोठी ऑफर लावली आपण. 1 किलोची सोसायटी आहे, त्याच्यावर आपण 105 रुपये डिस्काउंट दिला आहे. ती तुम्हाला 515 रुपयाला मिळणार.
फॅमिली पॅकेज झाला हा एकंदरीत.
हो.
आणि 2-3 महिन्याचा किराणा इथं एकदम भरून टाका. सर, कसं असणार होम डिलिव्हरी आपली अवेलेबल असते?
आपल्याकडे होम डिलिव्हरी फ्री आहे, अशी काही लिमिट नाही, आपण फ्री होम डिलिव्हरी देतो इथे.
छान, मस्त.
ते मसाल्यामध्ये हा एक कॉम्बो ऑफर पण आहे. आपल्याकडे क्लासी स्पायसी आगरी मसाला आणि मालवणी मसालाचा असा आपल्याकडे कॉम्बो आहे.
तर हे बघितलं आपण, तर मसाल्यांमध्ये सुद्धा सरांनी सांगितलं इथे आपल्याला की हा कम्बो पॅक मिळणार आहे.
कॉम्बो पॅक आहे हा आगरी मसाला आणि मालवणी मसालाचा, अर्धा अर्धा किलोचं पॅकिंग आहे. हे तुम्हाला फक्त 599ला मिळेल.
असं नॉर्मल जर तुम्ही काय झालं, हा इथे नेटवर्क जरा इश्यू असू शकतो. आपण आरके बाजारमध्ये आहोत आता इथे सध्या. तर भरपूर अशा ऑफर्स आहेत. ह्या कोणत्या sir? Buy one get one.
हे आरके नक्षत्र प्रोडक्ट आहेत, टॉयलेट क्लीनर आहे, फ्लोअर क्लीनर आहे.
Okay.
आपले प्रोडक्ट हे आपण खूप कमी रेटमध्ये लावले आहेत. Buy one get one free आहे सर्व प्रोडक्टवर आपल्या.
तर हे नेहमी असतं की हे आताच आहेत फक्त बाय वन गेट वन?
नाही, नेहमी असतं आपल्याकडे.
ह्या नेहमी असतात ऑफर.
आपल्याकडे 100पेक्षा असे अधिक प्रोडक्ट आहेत ज्याच्यावर आपण 1+1 ऑफर लावलेला आहे आपल्या आरके बाजारमध्ये. सर्व म्हणजे कॅटेगरीमध्ये तुम्ही बघितले तर तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपल्या 1+1चे ऑफर मिळतील.
तर स्टेशन जवळचं जे आरके बाजार आहे तिथे आपण आता आहोत. इथे बिस्किट वगैरे आहेत, सगळ्याच बिस्किटांवरती ऑफ आहे. तर स्टेशन जवळचं जे आरके बाजार आहे तिथे आपण आता आहोत बदलापूर वेस्टला.
इथे आपण घीवर सुद्धा ऑफर दिली आहे खूप मोठी. गोवर्धन घी आहे 1 लिटरचा, त्याच्यावर आपण 40 रुपये ऑफ दिला आहे त्याच्यावरती. त्याचसोबत आपण टूथपेस्ट कोलगेटमध्ये पण आपण ऑफर लावली आहे फॅमिली पॅकवर. म्हणजे हा ऑलमोस्ट तुम्हाला 50% ऑफच लागतोय. 315 रुपयाचा आहे, 181ला येतोय. 134 रुपीज आपण ऑफ लावले. याच्यावर एवढी ऑफर कधीच नसते. आपण बोललो मी जसं की कृतज्ञता एक प्रकट करतो, त्यामुळे आम्ही खूप चांगले ऑफर लावल्यात.
बरोबर.
तरी एकदा भेट करायला.
23 फेब्रुवारी पर्यंत ही ऑफर असणार आहे. आजपासून सुरू झाल्यात ना सर ऑफर?
हो,
तर तुम्ही आता व्हिडिओ बघून येत असाल तर लवकर या, गर्दी करा. तर 23 फेब्रुवारी पर्यंतच ही ऑफर असणार आहेत.
डिटर्जंट वरती पण ऑफ दिसतोय आपल्या इथे, छान असे ऑफर्स आहेत.
इथे 4 किलोचा डिटर्जंट आहे टाईडचा, त्याच्याबरोबर 1 किलो फ्री पण आहे. टोटल 5 किलोचा हा तुम्हाला 459ला मिळणार आहे. आपण कृतज्ञतेचे 5 दिवस सर्वात स्वस्त अशा ऑफर लावलेल्या आहेत. आपल्याकडे बरेच प्रोडक्ट मी सांगितले 1+1 आहे. आपण ह्यावेळेस ब्रँडेड प्रोडक्टवर पण दिले, जसं की टाईड सांगितला, सोसायटी, याचप्रमाणे मॅगीवर पण ठेवले आपण. 8 पॅकची मॅगी आहे, 120 रुपये त्याची MRP आहे, ती 87ला मिळणार आहे तुम्हाला, फक्त 87.
फक्त 87 ला. अरे वा, ही भरपूर जास्त बचत वाटते, भरपूर म्हणजे खूप जास्त अशी बचत सगळ्यात कट टू कट लेवलला कोणीच देऊ शकत नाही अशी ऑफर वाटते आपल्याला आज ही.
सनफिशचे पण आटा नूडल्स आहे, त्याला 1+1 ऑफर आहे. यावेळेस आम्ही ब्रँडेड प्रोडक्टला मॅक्झिमम फोकस केला की त्याच्यावर आपण ऑफर देऊया कस्टमरसाठी.
बरोबर, ज्याच्यावर कधीच ऑफर नसते त्यांच्यावरती भरपूर ऑफर आहे.
ऑफर नसते असे प्रोडक्ट आपण हायलाइट करतोय.
तर बघितले आपण खूप छान छान असे प्रोडक्ट्स आहेत ज्याच्यावर ऑफर आहेत. आता आपण अजून त्या साईडलाही जाऊया. तर 23 फेब्रुवारी पर्यंत ही ऑफर असणार आहे. सगळ्याच आरके बाजारच्या स्टोअरमध्ये ही ऑफर आहे.
हो, आपल्या टोटल 24 आउटलेटमध्ये या ऑफर आहेत.
बरोबर.
19 ते 23 तारखेपर्यंत ही ऑफर तुम्हाला.
जर तुम्ही आंबेडकर चौकामध्ये राहत असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये राहत असाल तर त्या साईडला पण आपला एक स्टोअर आहे, तिथे पण तुम्ही जाऊ शकता.
हो,
आणि स्टेशनच्या जवळ असाल तर मग विसरूच नका की स्टेशन जवळचं स्टोअर आहे. आपण आत्ताच एक लोकेशन सुद्धा कव्हर केलेली आहे. अजून आपण बघूया, एक हात मदतीचा पण दिसतोय आपल्याला, तेही बघू.
आपण हो
इथे पण ऑफ आहे सर, पार्लेजीच्या याच्यावरती सुद्धा.
हो, याच्यावर 100 रुपये ऑफ आहे. 1 किलोचा रस्क आहे, त्याच्यावर 100 रुपये ऑफ आहे. आणि हे 130ला आहे. ब्रिटानियाचा 1 किलोचा रस्क आहे हा.
सगळेच ऑफर बघा, स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, लक्षात राहत नसतील तर. आता ही कन्सेप्ट बघूया आपण.
आपण इथे पण एक आहे ऑफर, खूप मोठी आहे.
हे काय आहे इथे पण आहे, ठीक आहे.
म्हणजे आपण अमूल बटरवर एवढी ऑफर नसते, 25 रुपीज ऑफ लावलेला आहे आपण.
हे बघा ऑफर बघा, 25% ऑफ ठेवण्यात आलेला आहे अमूल बटरवरती आणि 25 रुपीज सॉरी.
25 रुपीज.
तर हा जो ऑफ आहे ना तुम्हाला कुठेच नाही मिळणार. आज खरं तर अक्षरशः ऑफ सांगताना सुद्धा असं वाटतंय की खरंच असेल का हा एवढा ऑफ, कारण ऑफर भरपूर आहे.
या खरंच ऑफर आहेत, शॉकिंग वाटतंय पण या सर्व ऑफर तुम्हाला इथे मिळणार आहेत. आपल्या टोटल 24 ब्रांचमध्ये सर्वीकडे या ऑफर तुम्हाला मिळणार आहेत.
23 फेब्रुवारीपर्यंत ऑफर आहे. काय बोलाल सर अजून आरके बाजार बद्दल काय माहिती द्याल?
मी एक सांगेल तुम्हाला की आम्ही नेहमीच कस्टमरच्या हिशोबानेच ऑफर ठेवतो की त्यांना ज्या नीड आहे, त्यांचा जो बजेट आहे तो आम्ही कव्हर करायला पाहिजे. त्यांना कशा आम्ही आमच्याकडून सेवा अजून करू शकतो, त्यासाठी आम्ही होम डिलिव्हरीज हा पार्ट ठेवतो. त्याचसोबत आम्ही एक ह्यावेळेस आमच्याकडून एक हेल्प आहे, हेल्प म्हणजे आम्ही एक ही ॲक्टिव्हिटी केली आहे.
आनंदरंग करून गरजू मुलांना अन्नदान आपण इकडे चित्रकलेच्या माध्यमातून करत आहोत. हे आपले कस्टमरच्या लहान मुलांनी हे चित्र काढलेले आहेत. हे आपण एक्झिबिशन भरवलं आहे. बऱ्यापैकी कस्टमर इथे येऊन डोनेट पण करताय. आज याचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही पण येऊन ते करू शकता हे डोनेशन. आपल्यामुळे खूप अशा गरजू मुलांना अन्नदान होत आहे. हीच आमची एक
आरके बाजार नेहमीच अशा गोष्टीमध्ये तत्पर असतं, कोणाला सेवा करण्याच्या माध्यमातून. आपण दिवाळीमध्ये सुद्धा एक आरके बाजारचा लाईव्ह केला होता, त्यामध्ये सुद्धा त्यांनी जुने कपडे वगैरे जे असतात, जीन्स वगैरे जे असतात त्या घेतल्या होत्या आणि गरजू मुलांना त्याच्यापासून काहीतरी वस्तू तयार करून ते देणार होते. तर असं कार्य करणारा आपला आरके बाजार आहे, त्याला भरपूर असा प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी द्या. आणि प्रतिसाद म्हणजे आज तुम्ही इथे या आणि भरपूर शॉपिंग करा.
आणि होम डिलिव्हरी सुद्धा फ्री आहे आपल्याकडे, तर त्याचं टेन्शन नाही आहे.
19% ऑफ आहे.
आपण या ऑफरचा लाभ घ्यावा, कारण इतक्या मोठ्या ऑफर आपण पहिल्यांदाच लावल्या आहेत आणि हे आम्ही एक कृतज्ञता प्रकट करतोय.
खरेदी करून
ऑफर तर आपण नेहमीच लावतो, पण ह्या थोड्याशा खूप इफेक्टिव्ह ऑफर आहेत, ह्या परत मिळणार नाही.
काय बोलाल अजून, काय बोलणार?
मी तरी सांगतोय कस्टमरला मॅक्झिमम की ह्या अशा ऑफर आपण पहिल्यांदाच ठेवल्या आहेत. आपलं हे 19वं वर्ष आहे, त्यानिमित्त आपण एक कृतज्ञता प्रकट करतोय.
साधारण 24 शॉप झालेत आपले आता, 24 शाखा झाल्या
तर याचा हो, आपले टोटल 24 आउटलेट झाले.
तर पुढील वाटचालीसाठी खरंच आपण आरके बाजारला खूप खूप शुभेच्छा देऊया, कारण 24 शाखा होणं एवढं सोपं नाहीये.
आपण कस्टमरच्या आमचे कस्टमरसाठी आम्ही हे कॅशबॅक लॉयल्टी पॉईंट सुद्धा आहे आपल्याकडे, ही पहिल्यापासूनच.
कस्टमरचा असलेला विश्वास दिसतोय. कॅशबॅक आणि प्रत्येक बिलावरती पॉइंट्स असतात, म्हणजे नेहमी खरेदी करत गेले की ते ऍड होतं.
म्हणजे आपण जे ऑफर ठेवतो त्या ठेवतोच, पण आपण बऱ्याच कस्टमरला ना, म्हणजे जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत, ज्यांचे आपल्याकडे नंबर सेव्ह असतात, ते शॉपिंग करतात. आपल्या प्रत्येक कस्टमरसाठी आपण हे कॅशबॅक ऑफर देतो. आमच्याकडे जे न्यू कस्टमर पण येतात, त्यांनी जेव्हा शॉपिंग केली तर ह्या खरेदीमध्ये तर त्यांना बोनस पॉईंट पण येतात आणि सर्व बोनस पॉईंट आहेत. तुमचे शॉपिंगचे पॉईंट वेगळे मिळतात आणि सर्व बोनस पॉईंट आहेत. 2500 ते 4000च्या खरेदीवर 25 बोनस पॉईंट आहे. 4000 ते 6000वर 50 आणि 6000पेक्षा जास्त 100 हे बोनस पॉईंट आहे. आणि रेग्युलर शॉपिंगचे पॉईंट पण येतात त्याच्यामध्ये आणि एक पॉईंटची किंमत 50 पैसे आहे. तर कस्टमरला ऑफर तर मिळतातच, त्याबरोबर हा बेनिफिट पण आहे त्यांना की त्यांच्या ते ऑफरमध्ये त्यांना हे कॅशमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता, जे त्यांना पॉईंट्स मिळतात ते.
अगदी बरोबर. तर सरांनी खूप छान अशी माहिती दिलेली आहे. योगेश सर आपल्यासोबत होते. संपूर्ण जे शॉप आहे आज आरके बाजार जे आहे ते पूर्ण आपण बघितलेलं आहे. पूर्ण आरके बाजार आपण फिरलेलो आहे. 19% ऑफ ड्रायफ्रूटवर सुद्धा आहे. अजून काय पाहिजे? जुना तांदूळ, नवा तांदूळ, गहू, कडधान्य, डिटर्जंट, खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू छान असं ऑफ आहे. मग तुम्ही नक्की व्हिजिट करा. बदलापूर स्टेशन जवळ, बदलापूर वेस्टच्या स्टेशन जवळच्या आरके बाजारला आपण होतो.
अजून बदलापूर वेस्टमध्ये कुठे कुठे आहेत सर आपल्या शाखा?
बदलापूर वेस्टमध्ये आपल्याला बेलवली पॉवर कॉम्प्लेक्समध्ये आहे आपला स्टोअर. त्यानंतर आपल्याकडे ईस्टला घोरपडे चौकमध्ये आहे कात्रपला, आणि शिरगावमध्ये पण आहे आपला न्यू ब्रँच ओपन झालेले आहे. आणि ह्या ऑफर शिरगावमध्ये तुम्हाला आणखी बरेच प्रोडक्ट आहे, जसे अलाइड वगैरे आहे, तिथे क्लोथ आहे, प्लास्टिक, त्यावर सुद्धा आपण 19% ऑफर ठेवली आहे. तर ज्यांना त्या वस्तू पण हव्या तर त्यांनी तिथे भेट करावी, कारण ही ऑफर नाही. स्टेशनरी आता जसे की एक्झाम येणार आहे मुलांच्या, स्टेशनरीवर सुद्धा आपण 19% ऑफ ठेवला आहे. तर त्याचा खूप शिरगावच्या शॉपला तिकडे आपल्याकडे ते प्रोडक्ट अवेलेबल आहेत.
शिरगावच्या शॉप.
आणि आपल्या जिथे पण कल्याण, डोंबिवली, दिवा सर्व ब्रँचमध्ये हे ऑफर असणार आहे. तर त्या ब्रँचला पण जिथे असेल तिकडे तुम्हाला ऑफर मिळते सर.
तर मग तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा आरके बाजारमध्ये, तुमच्या जवळपासच्या आरके बाजारमध्ये का होईना तुम्ही नक्की व्हिजिट करा. 19वा वर्धापन दिनानिमित्ताने कृतज्ञता म्हणून कुठेतरी इथे छान अशा ऑफर्स लावण्यात आलेल्या आहेत आणि ह्या ऑफर्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह 1 लाख दर्शक संख्या असलेली एकमेव अशी वृत्तवाहिनी जी तुमच्यासाठी काम करते, तुमच्यासाठी छान अशा ऑफर जिथे कुठे असतील बदलापूरमध्ये त्या दाखवण्याचा प्रयत्न करते. एक छान असा प्रतिसाद तुम्ही आम्हाला द्या आणि बघत रहा आपले बदलापूर. ही तुमची वाहिनी आहे, तुमच्यासाठी काम करते, त्यामुळे भरभरून असा प्रतिसाद आम्हाला द्या. धन्यवाद.